अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
चल बाय, लय उशीर झालाय आता. हे सावकार बाई बडबड करण आता उशीर झाल्यामुळं. बाया गेल्या असत.
ए राणे, ए थांब की.
काय आता ही मधीच तुमचं, एक तर मला उशीर झालाय आणि काय असतं तुमचं मधीच?
100 रुपये दे ना.
काय पटतंय का? द्यायच्या नावाने बोंबन 100 रुपये दी.
संध्याकाळी देतो की तुला.
ह्याच्या आधी किती वेळा दिलं?
तुला मिळण्याशी मतलब दे.
काय मिळण्याशी नाही, आधी पहिलं द्या आणि मग मी देईल.
ऐक ना, ए अरे जेवलो सुद्धा नाही मी.
मग काय भाकरी केल्या नाही तुम्ही? खावा किती तर भाकरी केल्यात, कालवण केलंय खायचं.
अगं माझा हात थरथर कापायला लागल्यात, मला 90 पुरतं दे 100 एक रुपये.
ऐका, भाकर खाल्ली का नाही की मग हातपाय थरथर नाहीत करणार. खावा आधी भाकर, मग ना मी जाते कामाला आणि तुम्ही बी त्या पुरीवर ध्यान ठेवा.
ऐक ना, ए अरे दे ना. कोणाकडे चालली कामाला?
ते सावकाराच्या चालली तिथं.
दे 100 दे.
पैसे नाहीत, तुम्हाला मी नीट सांगते. उगं सकाळ सकाळ माझं डोकं खाऊ नका, मला कामधंदा बघू द्या. तुमच्या वाणी मला नुसतं दारू पिऊन नाही फिरत बसायचं गावात.
बरं 50 दे.
50 नाही काय नाही, कधी बाजार आणायची माहिती नाही, काय सामान काय काहीच माहिती नाही आणि मलाच पैसे मागायचं वरनं लाज तरी वाटाय पाहिजे थोडीफार.
म्हणजे ह्याच्या अगोदर कधी आणलं नाही का?
कवा आणलं हो? हा, वर्षात नाही एकदा आणलं असेल त्यालाच लागलं आणलं आणलं करायला.
काय लागली सांगायला? बरं दे, जाऊ दे.
पैसे नाहीत माझ्याकडे, मला जाऊ द्या कामाला उगाच. आणि त्या पुरीवर ध्यान ठेवा, ती पण खाल्लं नाही तिनं काय.
म्हणजे काय पोरगी सांभाळायला का मी?
मग आता तुमचीच लेकरं तर तुम्हाला सांभाळा म्हणून काय होतंय? कामधंदा व्हायना म्हणलं तेवढं तर करा की.
मग दे ना 100 रुपये, थांबतो घरीच.
नाही नाही नाही, पैसे नाही तर घरीच थांबा, मी संध्याकाळी काम करून आले.
राणे ऐक जरा.
मला ते सावकाराचं आधी बाया गेल्यात पुढे, जाऊ द्या मला, घाई आहे माझ्या मागं, अजिबात येऊ नका.
ए ए राणे, असं का?
आहा,
बर, कशी देत नाही तीच बघतो. तुझ्याकडनं आज 100 रुपये घेतल्याशिवाय तुला बी सुट्टी नाही.
हिच्या आल्या राणीच्या 10 वाजता इथं म्हणली होती, 11 वाजत आले तरी अजून तपास नाही. गुरं बोंबालते ते गोट्यात, हे घास काढायचा पडलाय, दुसरी कामं रानात आहे ते अजून. ह्या माणसांना वेळेचं भानच नाही कसलं. पैशापुरते सावकार दिसतो.
आले आले सावकार, नका बडबड करू. आले आले.
आली ना आता सावकार दिसला की पळताच आली.
अहो आता कामाला आले सावकार, मी उरकते की आता. हो का, पटापटच काढते.
काय लागा तुम्ही असली कामं करायची? हा, किती वेळ झाला बघ बरं.
काय हे गिनी काढूनच टाकायचं आहे ना?
हे गिनीगोल काढायचंय, गुरं बोंबालते ते त्यांच्या पुढे सगळा गोळा करून आणि दुसऱ्या त्या वरच्या रानात सांधाय जायचंय.
हे काय? हा सर का मी काढते, जाऊ दे मला.
ये पटा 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 घे काढून. लय बारीक असेल तर काढू नको हा, मोठा मोठा काढ सगळा.
नाही नाही, काय खायासारखाच काढते की.
काय काय तुझा संजात असला तू तसली गावभर फिरतोय का तू दोन लेकरं जागवायची, त्याला जागवायचा आणि तो नुसता पैसे घेऊन दारू पिऊन पडायचा दिवसभर, आहे का नाही?
काय करायचं आता, आलंय नशिबाला म्हणल्यावर काढायला लागते.
अवघड आहे का तुझं. अरे त्या संजापासून तू खुश तर आहे का?
अहो खुशलं काय आता, दोन लेकरं आहेत, सासरा आहे आपलं, हाय आनंदी मी.
नाही मला काय पटत नाही बघ, ही आता तू काम रोजगार करायची, दोन पोरं ती त्याला जागवायचं. हा
मग काय आता हाय की खातोय तुकडा भाकर काहीतरी करून का आपलं लेकरं बाळ जगावतोय, झालं आता काय काय अजून पाहिजे.
उरक पटा पटा पटा. हा
हे काय पटापटाच उरागते आता, काय नका काळजी करू, मी टाकते गुरांना नेऊन.
हा ते गुरांना टाकायचंय पटा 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 उरक, हे मोठा मोठा घास काढायचा.
हा हो हो.
राम राम सावकार.
आला का? अरे मला वाटलं आता तुझ्याच बद्दल चाललं होतं, मला वाटलं आता ही तुझ्या मागच येणार बघ शिपूट धरून.
कशाला आला वा माझ्या माग?
अहो म्हणलं राणीला थोडी मदत करा लागावी.
कशाची मदत करतोय तू?
ऐका की 100 पाहिजे होतं.
हा ए का वैताग द्यायला लागला ही काम. आता ते एक मोठच काढली तर तू माग 100ला आला.
तुम्ही ऐकून तर घ्या चाल का नाही माझं? तुमचं काम उरकायचं का नाही? ते गुरं लागली उपाशी मारायला, इकडे इकडे माझ्याकडे बघा.
हे बघ तू काय आता बोलू नको, 100 घे आणि तू आपला निकपट दिन. हा जा यायला धर.
अहो लगेच आलो, तिला मदत करायला आलो तुम्ही.
जा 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 जा.
हा आता मधल्या मार्गी जातो बांधाने.
काय येऊ नको आता, तिकडंच आराम कर कुठेतरी. हा करू दे तिला काम,
नाही नाही राणीला मदत करायची ना.
काय तिला काय मदत करू लागू नको, जा तिची ती करते.
राणे आलो लगेच.
हा जा जा. बरं का राणे, मला काही असलं कशाला पेताडा सांभाळले? हा कशाला सांभाळले, काय तुझ्या उपयोगाचं आहे सांग की.
अहो हे असले तुम्ही लाडवलेत ना म्हणूनच हे असं झालंय. काय गरज होती का 100 रुपये द्यायची? मी काम करायची आणि तुम्ही त्याला पैसे द्यायचे का?
म्हणजे माझं चुकलं म्हणायचं.
नाही आमचं चुकलं, काम करतोय ती.
आता तुझा नवरा तुझ्या मागं आला, तुला काम तरी करू दिलं असतं का त्यानं?
पण माझं मी बघितलं असतं ना, तुम्ही काय गरज होती त्याला 100 रुपये द्यायची? हा
बर घे उरकून, नुसता लोडना सांभाळायला का मग काय तर काय उपयोगाचं तुझ्या ते नवरा तुझा सांग बरं.
काय उरकून घे, मी एकतर हा लोडना सांभाळलाय, मग पैसे द्यायचेच नव्हते ना तुम्ही त्याला.
हा
तुम्ही सोकावताय वरनं मला म्हणताय व्हय अजून.
तुझ्या जाग्यावर काय एखादी असते दुसरी तर सोडून दिला असता का कवाच, उगत त्याला पाणी घालत बसली तू. हा
हे बघा दोन लेकरं आहेत, ते सासरा आहे माझा, त्याच्यामुळे आपलं गप बसून करून खातोय आम्ही, तुम्ही काय बोलू नका.
काय ना काय ना, मला काय तुझं पटत नाही बघ राणी. हे असला माणूस सांभाळण्यापेक्षा आता ना मला काय लय बोलता येत नाही बघ. उरक
हा उरकते माझी मी करते आता.
उरक आता त्यावरच्या रानात जायचंय.
हो
काना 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 घास काप. बरं का राणी?
कापते की काय पेंड्या बांधून टाकते मी. काय म्हणताय?
नाही काय चालू चालू तुझं चालू दे, चालू दे.
कसं सांगावं आता काय. लोक माझं तुझ्याकडं लय पैसे झालेत.
मग
लय पैसे झाले तर जवळजवळ 80,000 रात्री मी शिप केलाय.
हे बघा, मला नाही विचारता तुम्ही त्या नवऱ्याला पैसे देताय, तरी बी मी म्हणलंय फेडून देते बाया दिल्यात तर.
अगं राणी तसं नाही, पण त्या पैशाची वसुली बी झाली पाहिजे, पैसे फिटलं पाहिजे. तू कसे फेडणार पैसे सांग की मला.
मग करते ना काम आता.
अरे राणी हे बघ आता काय मला बोलाही नाही बघ तुला जास्त.
काय बोलायचंय बोला की.
नाही
करते ना काम हे आता रोज येते, एक दिवस घरी राह नाही, सण एवढा गेला तरी घरी राहिले नाही मी.
लय पैसे झाले तर का तुझ्याकडं, कसं फिटायचं इथं?
फेडीन बाय, हो का आयुष्य जाऊ द्या तुमच्या रानात काम करून करून फेडीन.
हे असला सांभाळा पेताडा. हा आता बर घे उरकून, आता मी जातो पटदिनं ते गुरांना टाकून ये, वरच्या रानात ये.
नवरा येतोय आता कसं काय ना.
हा सांधायचं आहे तिथं. जाऊ का?
हा.
का बसशील? काय या राणीचं बी काय, जाऊ दे.
आबा रस्त्यावर काय आहे ती?
प्याला पेतायला कोण आहे रे?
संजूभाऊ दिसतोय.
खरं बघू दे बघ.
हा, रस्ता म्हणजे दारूचा अड्डाच झालाय.
थोडं बरं वाटायला लागलं.
ए यार काय रस्त्यात मध्ये
कोण
काय परमिशन काढलं काय रस्त्यावर दारू प्यायची?
आबा?
हा
रस्ता काय तुमच्या बापाचा आहे का?
माझ्या नाही बापाचा, तुझ्या बी नाही बापाचा, पण जो जाणार येणारा ताप आहे का नाही?
अहो हे बघा, मांडे घालून बसलाय तुकया. ह्याला काय बोलताय का तुम्ही?
त्यालाही बोलणार की.
ए तुकया, मांडे घालून बसलाय, रस्ता काय तुझ्या बापाचा आहे का?
बोला की. हा, माझ्या बापाचा नाही, माझ्या आज्याचा रस्ता आहे.
पण माझ्या बी बापाचा नाही आणि तुझ्या बी बापाचा नाही, सगळ्याचा आहे रस्ता.
मग तुमच्या बापाचा आहे का?
पण जर एखादं धडकलं काय झालं तर त्याला कोण जबाबदार आहे?
माझा मी खंबीर आहे.
ए खंबीरच्या आम्हाला लावतील दानाला देशील आणि खंबीर पेतोय का बसायला येतं का सांगा तुला?
ए नीट बोलायचं, नीट.
हा नेटच बोलतोय, आवाज करायचा ना अजिबात, साईडला जाऊन बसायचं.
ऐक ना, माझे पैसे मी दारू पितोय,
हा तुझ्याच पैशाची दारू पितो आम्ही, तुला देत नाही, पण तू साईडला बसून पण दारू पी.
कोणाला भीक मागत नाही तू क्या.
ए बीक नाही तुला म्हणत नाही, ते साईडला जाऊन बसायचं.
नाही माग
मी काय बाहेर आहे काय कानात वाटतोय?
हा मग ती शांत प्यायची पण साईडला जाऊन प्यायची.
हे रस्त्यावर आहे का?
ए बाबा हे आपलं काय ऐकणार ना?
माझं तुम्ही एक मिनिट ऐकून घ्या ना.
नाही नाही.
ही आज रस्त्यावर दारू पितोय, उद्या कुणाच्या घरात जाऊन काय बी करण.
ए जा, मला मस्त पैकी दारू प्यायचं. जा.
ए बाबा बा काय प्यायची ते पी, आमच्या बरोबर आण नको,
आव संजू भाऊ, पलीकडे सरून पे एखादं वाहन आलं तर उडवण की तुम्हाला.
बर बर, जाऊ जा.
आम्हाला नका ताप करू. हा हा.
हा बघतो काय करायचं ते. अरे मला शानपण शिकवायला तुमच्या आईचा हो तुमच्या.
आता मस्त घरी जातो, बघतो कस काय घरी खायला जेवायला बिवायला आहे का.
अयो वहिनी, तुम्ही काय करता इथं?
काय नाही, काही घास काढते का हो?
अयो बरं झालं ना, तुम्ही दगडच घातला असता. मला वाटलं डुकराच आलं या.
भया बरं झालं, ही काय मी सकाळीच आली का मला.
अहो खासफास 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 वाजत होत ह्याच्यात.
हा त्यामुळे वय बरं दगड घातला नाही, नाही तर डोकं फुटलं असतं माझं.
हा मग काय आयला, मला वाटलं काहीतरीच होतं म्हणून मी बघत आलतो.
नाही आता ही काही गिनी गोल टाकायचं त्या ह्याला नेऊन गुरांना सावकाराची.
कशाला टाकता या? असं आहे वय, बरोबर.
अरे शिरप्या, अरे इकडं कशाला तरपडाय आलाय? हा अरे मग तिकडं बघ की पाणी तुझं, इथं काय तुझं?
अहो पाणी सोडलं पाटाने खाली, ते काय निघालीच की मी आता.
हा, चल निघ लवकर, इथं काम बघू दे लोकाला.
बर बर, जाऊ का वहिनी?
हा
दामाने काढा, इचू काटा बघा इकडं.
चल चल चल, माणसं रुजवाई तू काम करणारी, ते भिजवायचं बघ, पाणी जाईल दुसऱ्याच्या रानात.
नाही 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 नाही. आणि तुम्ही तर गेला होता लगेच कसं काय आला?
बरं का राणी, हे बघ मी धडा करून आलोय माघारी, मला एक जाऊ वाटना तरी माघारी आलोय मी.
आपण काम करतच होती, काय बसली वय मी?
ऐक राणी, हो तू माझ्या संग फिरायचं एक दिवस, चल तुझी सगळी उचल, तुला माफ करतो, तू मला लय आवडते राणी.
हा काय पटतंय का बोलायला? हा काय लाज लाजा काय कुठं ठेवून आला बाई मला बोलाय?
आता काय पटाय झालं?
माझ्या जर नवऱ्याला कळलं ना.
हे बघ राणी, जे मला वाटतंय ती बोलले, ही शेवटी तुझी मर्जी. तुला पैसे फेडून घ्यायचं असलं तर 45,000 आहे तर तुला माफ करतो.
हे बघा सावकार, मी आहे ना काम करून पैसे फेडीन, पण असलं मला परत बोलायचं नाही. जर माझ्या नवऱ्याला कळलं ना तर उभा फाडी ना तुम्हाला त्यो.
अगं राणी, मी काय वाईट बोललोय तुला?
काय वाईट बोललं?
हा काय वाईट बोललोय तुला?
लय चांगलं बोलला वय. हा हे असल्यामुळेच बाया येत नाहीत कामाला.
माझ्या संग फिरायचं चल म्हणतोय. आता हे बघ, तो त्यांचा प्रश्न आहे, आम्ही चांगला आहे, सगळ्या गावाला माहित आहे.
हो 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 लय चांगलं आहे.
तुमच्या नडीला पडतोय उगा रात म्हणा नाही दिवस म्हणा तुम्हाला पैसे पुरवतोय, मग आबाळातनं पडतात काय पैसे?
म्हणून काय पैशासाठी काय तुम्ही पैसे तुम्ही काय देता म्हणून आम्हाला काय बी बोलताल का? हा
आता काय म्हणजे असं काय तुला वाईट काय बोललोय का मी?
हा बघा माझं काय डोकं हलवू नका. एक तर त्या नवऱ्याला जर मी सांगी ना, मी सांगते
बर का, ऐक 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 राणी, हो मला लय आवडते, खरं सांगतो तुला.
सावकार, परत आता परत शब्द तोंडात आला नाही पाहिजे ना, नीट सांगते मी. हा हा बघा, नाही तर रुपया बी फेडायची नाही आणि काम बी करायची नाही, मी आताच सांगते नीट.
आता एक तुझी मर्जी, माझं काम होतं, मला राहावं ना, मी माघारी आलो गेलो. बरं असं काय करू नको, ही उरक काना काना गुरं वराडते ती, जातो मी.
हा हा आणि नीट सांगते, परत मला बोलायचं नाही असलं.
हो
बस शेवटचं बोल नाही, निघा नाही तर मी जाईल घरी निघून.
काय झाले त्याला बोलले मग राणी? हा सावकर आपला आहे, तुम्हाला मी घरच्यासारखं वागावतोय का नाही? कधी कमी पडू दिलाय काय?
तुम्ही घर हा बघा काय उपकार नाही केला, आम्ही बी खित राबतोय तुमच्या रानात मी.
आला का तुम्ही 10 रुपयाचं काम करताय आणि मी तुम्हाला 20 रुपये देतोय.
हा हो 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 आलं का कोणी गिनी गोल काढायला?
हा ढीग लागला का माणसाचा, पण मला तुमच्या शिवाय करमत नाही.
काय ढीग लागलाय?
हा तू असली म्हणजे मला बघायला लागत नाही काय, सगळं आपला बिनगोरी कुठं तरी राहतो मी.
हो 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 मग म्हणूनच आम्ही करतोय ना आपलं घरच्यासारखं काम. मग घरच्यासारखं करतोय म्हणून काय काय बी बोलायचं काय?
आता काय तुला वाईट वाटतंय त्याला मी काय करू?
सावकार जावा बरं तुम्ही, करू द्या मला काम.
बर बर, उरक उरक, तुलाच वाईट वाटतंय आता चांगल्या वाणी तुला म्हणतोय फिरायला जाऊ आपण.
हा तुम्ही जाताय का बोलू मी बी त्यांना आवाज देऊन?
ए काय ते करायचं संजय मेल्याला आई घाला, चल बघ ती उरक.
हा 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 नवरा आहे तो.
ए जाऊ का मी, काम कर, मला लागली दम द्यायला.
हो करते, जावा. नीट बोलायचं बायांना. मग
नीटच बोलतोय, कामाला आली काम कर.
लागला सांगायला सावकार हाय म्हणून पैशावाला लय बोलतोय व्हय काय बी कुणाला बी. हा बाया गावल्या की उगाच काय बी बोलायचं, असल्यामुळे ह्यांच्याच बाया येत नाही त्या कामाला.
काय इथं बसलं हे आमच्या गावचा तंटा मुद्दा मुख्य अध्यक्ष आहेत.
हो नमस्कार अध्यक्ष.
ओ नमस्कार. काय म्हणता कांबळे साहेब?
आलतो जमिनीविषयी जरा कळलं तुमचे. द्यायची का खालचे ते 1 एकर?
हा, आपली पाटाला लागून 1 एकर क्षेत्र आहे, तेवढं द्यायचं होतं आपल्याला.
काय सांगितलं काय?
काय द्यायचे आपल्याला मार्केट रेट जो काही चालू असेल त्या हिशोबाने.
पण रेट तरी काय आहे तुमच्या इथं?
रेट चालू आहे तिला 30 लाख रुपये एकर.
30 लाख.
हम्म.
एक साधारण 22-23 पर्यंत चालेल का?
पाण्याखालची जमीन आहे कांबळे, कसं द्यायचं 22-23 ने?
मग आता 30 धरून चालल्यावर 30 राहणार आहे का तुम्हाला?
अहो 27-28 ला गिरायक आलेलं मी सोडून दिलं.
बघा काहीतरी मिळतं जुळतं करून द्या अध्यक्ष, तुम्ही पण नका लय लांबड लावा आता.
बघा 25 पर्यंत होत असलं तर सांगा मला, कळवा तसं. हा,
अहो आधी तुम्ही मार्केट रेट काढा जाऊन, मग बघा का जमिनीला भाव काय आहे काय. आणि शिवाय पाण्याच्या खालची जमीन आहे आपली.
पाण्याच्या खालची जर जास्त क्षेत्र असतं तर बघितलं असतं ना. तुमचं एकच एकर द्यायचं आहे.
नाही, एकच एकर द्यायची तेवढी आपल्याला.
रस्ता आहे का पण
रस्ता वगैरे सर्व आहे ना.
बघायला कधी जायचं?
तुम्ही सांगाल तेव्हा जाऊया, तुम्ही सांगा कधी जायचं.
बघितल्याशिवाय तर आपण तर काय करणार आहे?
बरोबर आहे.
हम्म?
तुम्ही सांगा त्यांना कधी बघायचं ते.
कधी हो बघा, तुम्हाला कधी वेळ आहे?
तुम्ही एक काम करा, परवा या,
चालतंय.
क्षेत्र बघून घ्या. 100% तुम्हाला आवडणार क्षेत्र.
मागं पुढं सरावं लागेल.
आवडल्यानंतर तुम्ही भाव पण नाही करणार माझ्याशी.
30 म्हणून 30च धरून नाही ना चालणार तुम्ही.
तुम्ही आधी क्षेत्र बघून घ्या, मग बोलूया आपण.
चालतंय.
चालेल, चला या मग.
चला येतो अध्यक्ष.
हो या या.
ओ वहिनी, ओ वहिनी, अहो थांबा की, तुम्हाला थांबायला बी काय कळत नाही हाका मारलेलं.
पोरगी आले का नाही घरी काय माहित. एवढं का पळत आलाय
अहो तुम्हाला सावकार काय म्हणत होता हो?
मगाशी वय?
हो
अहो ती पैशाचा विषय चालला होता.
अहो लय आवाज येत होता मोठा बांधल्यावानी तुम्ही.
हा मग भांडणारच की आता पैशासाठी बोलल्यावर.
नाही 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 नाही, काहीतरीच मला भानगड दिसते वहिनी.
काय पण बोलू नका.
अहो मग तुम्हाला काय काय विचारत होता? मला लगेच हाकारलं, जा म्हणला तू.
हे बघा ते सावकार आहे ना, ते मला पैशासाठी बोलत होता, त्याचा पैसा आहे, ते पैसा बोलतोय त्याचा, मी काम करून फेडीन म्हणलं आता ह्याच्यात काय.
अहो मी बी त्याच्यातच कामाला आहे की वहिनी.
हो का, तुम्ही हाय पण तुमच्या एवढी उचल नाही, माझ्या उचल आहे त्यांची.
नाही नाही वहिनी, काहीतरी भानगड आहे. मी संजय बोलत ना सांगून बघा, तुम्ही खरं खरं सांगा.
तुम्हाला काय कळतं का नाही? काय आमच्या घरात काय भांडणं लावता काय?
मग तुम्हाला सावकार काय म्हणला मग?
मग तुम्हाला काय करायचं? आमचं आम्ही बघून घेऊ का, बसा. करू दे मला आता काम धंदा घरची तरी नीट नाही.
आता काय खरं नाही गाड्या वहिनी, माझं डोक्याचा पक्का गोंधा व्हायला लागलाय आता.
हे बघा, माझ्या डोक्यात उगांदा करू नका, उगाच काय पण काय पण बोलत बसू नका. जाऊ दे मला घरी.
आयला काय वा म्हणा या वहिनीला, काहीतरी 100% सावकार म्हणतच असेल, मला तीच बघायचंय आता.
काय बाया, ह्या मयुरी तर बारक्या पोरींसारखं काय चालवलंय?
100 पडले बघ मला ऐकव.
काय 100 पडले आणि 2 वेळा पडले बा, उभे राहतो, थांब जरा. अगं लग्नासाठी ते सासरं माझं तुझ्यासाठी पोरं बघतंय आणि तू असले पोरांवाली उड्या मारती वे बारक्या.
असू दे की, त्याला काय होतंय?
ह्यांना दापायचं सोडून तूच करते वे. चल घरी, घरी चल.
नको, असू दे.
ए दिदे चल घरी. आणि तुझं बाप कुठे?
नाही मम्मी, खेळू दे, मला नाही माहिती, आम्ही खेळतोय.
अगं तुझा पप्पा कुठे आहेत?
अगं मला काय माहिती आता, आम्ही इथं खेळतोय.
चल घरी, पुरींनो जावा घरी, चला चला घरी, घरी चला, काम आहे तर घरी चला.
नाही.
राहू दे राहू दे, चल.
अगं चप्पल तरी घालू दे की मम्मी.
तू काय कर आता दिदे, भांडी घास. आणि मयुरी तुझा जरा स्वयंपाकाचं बघ. हाय ग ताई.
काय अगं, आले आले.
ए बाया, हो का मी आली वैतागून, जा जरा करा तुम्ही थोडं तरी काम, आणि चहा करा अगोदर स्वयंपाकाच्या आधी, आणि तू भांडी घास ग.
ए आणि
काय र देवा, ही एक
तुला सकाळी काय सांगितलं होतं?
काय सांगितलं होतं?
100 रुपये का दिले नाही मला?
अहो आता बिनला जगात मागा मागा आलाय बारक्या पोरावानी, त्या सावकाराकडनं पैसे घेऊन आलाय, ते बी सावकारलाय शहाणा.
काय झालं?
काय झालं?
शानपान करत नाही लय.
ह्यासाठी घेतलं होतं होय?
मला म्हणते काय बारके पोरं सांभाळा.
मग कोण सांभाळायचं तुमची पोरं?
हा
कमी काम बी करायचं, लेकरं बी सांभाळायची.
मी काय तुला पोरं सांभाळणार दिसतो काय? काय ग?
नाही तर काय करणार आहे तुम्ही? काम होय ना काय होय ना, तेवढं तरी करा की म्हणलं. मग काय झालं?
शानपणा करत नाही जास्त.
तो खाता मारता काय मला?
काय शानपणा करू नको जास्त, सांगतोय तुला.
काय चाललंय तुमचं? आल्या आल्या राहित उभं तिथं राहित.
ए नीट नीट
अगं लई वैताग आहे बाया डोक्याला गाय, खरंच काम करून येऊन नाही असल्या माणसाचं आहे काढायचं.
वाटले माझे. ए
अख्खा आयुष्याचं वाटोळ केलंय नुसतं पार.
हा
हे गावात होते का?
मग कुठं आहे त्या घरात आणल्यात तिकडून, तुम्हाला ध्यान ठेवायला सांगितलं होतं.
तो सकाळी काय शानपणा केला?
काय केला?
पैसे का दिले नाही मला?
दाजी गप्पा बर का.
अगं हो म्या
अरे त्याला झपाट्यातच तो उत्तानी करेल.
हो माझ्यासारखे वाईट आहे का मग?
शानपणा काहीच नाही अजिबात.
एका झपाट्यात जुतानी करताय, करा बरं बघू.
ए मरे जास्त तोंड चालू नका, झपाट्यात.
तिथे जागा तू चहाचं बघ आतमध्ये.
बघा बाटले.
नाही काय बाटली भेटणार तुम्हाला.
बाटले बघ म्हणायला कळतं का तुला?
तुम्हाला कळतं का सांगितलेलं? मारू नका तिला, मारू नका तिला. काय सोड ग,
तुला बाटले
तिला मारता वय, माझ्या बहिणीला बी मारतात काय?
काय बाटली भेटणार नाही.
हा बहिणीला बी मारता वय? हा शांत पडा की, दे इकडं ती बाटली.
सोड किती बाटली बाटली.
तुमच्या
बसा इथं बसा.
गप राहावा की जरा. हा बसा येईना आणि माराय निघाल्या दोघींना.
हा हा चपल्या घ्या घ्या, इथं बसून दाखवा आधी, मग मारा दोघींना.
पाहुणे बी कळना ती मारायला. हा एवढी कशी त्या सावकारालाच बघते आता मी.
तू जाऊ दे, चल तू आतमध्ये.
वैताग आहे अगं.
सिद्धू, हे मंदिर कशाचं आहे रे?
काय आता त्या अध्यक्षांनाच माहिती आहे कशाचं आहे.
अरे डाळिंब चांगले बसले,
बघा काय होतंय, बागाय क्षेत्र आहे, डाळिंब बिळिंब लावलंय चांगलं.
पण हाच एकर द्यायचा आहे ना तुला?
हो हेच आहे गावात चालू.
कॅनल कुठे आहे?
हे काय काय नाही, इकडे 100 फुटावर तिकडे त्या ते ऊस दिसतो का पुढचा, त्याच्या पलीकडेच आहे.
हां, अध्यक्ष विकताय का हे काय कळा नाही, काय माहिती आहे का तुला?
आहे माहिती पण नंतर सांगतो आज भेटल्या तुम्हाला.
डाळिंब चांगले आहे बाबा. हं?
फवारणी केली बहुतेक, लक्ष देतंय बरं का रानाव. बघा काय होतंय, मिळतं जुळतं करून
तीच म्हणतंय, पण ह्याचा फायदा होणार आहे बरं का लय.
फायदा लय चांगला आहे. तुम्हाला घ्यायचं असलं नाही बघा, मिळतं जुळतं तुम्हाला बघा होत असलं तर, नाही तर आमच्या फादरला सांगतो, घेतो मी डायरेक्ट.
कमी अजून केलं तर बरं होईल जरा त्याने. हं? कारण रेडीमेड डाळिंब आहे, डाळिंब पण चांगलं मोठं व्हायला लागलंय.
सगळं आहे, ड्रिप सिंचन मल्चिंग केली.
नाही नाही लका, मला घ्यायचं आहे डाळिंब ही सगळं. ह्यात काय इन्व्हेस्टमेंट जास्त करायची गरज नाही, एकदा घेतलं की चालूच झालं.
त्यांना बोलावले परवा दिवशी रान बघायला, तुम्हाला आज आणलंय मी, त्यांना ह्यातलं काय कळून देऊ नका.
बघू, तूच नाही कळून देऊ नको अध्यक्षाला, नाहीतर अध्यक्ष म्हणून माझ्या परस्पर जाऊन तुम्ही जमिनीत आला का.
हा मला.
जमीन पण चांगली आहे.
बायको मेवणीने आज लय दोपाटलं बरं का. कंबरट ना कंबरट दुखायला लागले. पण मी बी संजू भाऊ आहे, घरी जाऊन परत कुठं ना करत असतो.
ए सुनजा इथं बसले वय.
अरे शिरपा, मग काय जाळा बसायचं का जाऊन?
अयो म्यार गाव ना गाव फिरलो मी.
गावा गावा फिरलं.
हो मग काय
अरे असं आपलं मोठं गाव आहे.
सांगायचं होतं, काल वहिनी सावकाराच्यात कामाला आलती ना.
अरे मग काय नवीन काय सावकार कामाला जाते की ते?
सावकारून वहिनी दोघ लय गुलू गुलू बोलत होती.
खरं काय?
हो मग
काय काय बोलत होती?
आता काय सांगायचंय, मी नाही एवढं ऐकलं सावकारीनी.
काय ऐक ना, तुला काहीच माहित नाही ना?
नुसतं दोघ जण बोललेले, मी तेवढंच ऐकलं, सावकारीने मला लगेच हाकलून लावलं.
बोलू बोलू
हो
तू काय ऐकलं नाही?
अजिबात नाही.
अरे मग मला काय सांगायला आहे तू? हा
मग सांगावं म्हणलं, वहिनीला विचारलं की म्या, पण वहिनी काय सांगितलं नाही.
हा काय म्हणले?
काय बाबा त्या दोघांचं झालं तर मला बी माहित नाही अजिबात. पण कालवा चालला होता दोघाचा भाव लई.
तुला काय वाटतंय?
आता काय बाबा, आता मला काय वाटतं, आता काय सांगू, मला काय कळणार. वहिनीला विचारलं तरी वहिनी सांगितलं नाही मला वहिनीने.
होय.
हो.
हा मग काय बोलत असेल कामाधंद्याचं, तुला काय एवढा त्याचा हे तिथं गेला ऐकायला? हा
अयो तसं ना सोज भाऊ, काहीतरी सावकार सावकार माहित नाही हो कसं आहे ती.
मग कसं आहे बघ कृपया माझ्या बायकोला वाईट बोलायचं नाही, वाईट समजायचं नाही काय.
अयो मी कुठे तसं म्हणलंय तेव्हा?
आहे संजयबाबूची बायको, बायको आहे संजयबाबूची ती.
हाय की माहित, वहिनी लय चांगल्या आहे त्या.
मग काय सांगतो गोलो गोलो बोल.
पण मी बघितलं डोळ्यांनी लय गुलू गुलू बोलत होते दोघ जण.
हे प्या देखायचं बघायचं.
अयो संजू भाऊ खऱ्या चांगलं सांगतोय.
आई लोन आहे का चपाट्याच उघडून टाकायची. निघ चल तुझ्या मायला.
हे असलं असतंय कुठे तवा, मी चांगलं सांगतोय. अयो संजू भाऊचं काय खरं नाही गाड्या.
अरे काय सांगत आला काय मला? आईला सावकार राणे काय बोलत असतील बरं गोलू गोलू. जाऊन बघायला लागल मला ते. हा जाऊन बघतो काय गुल्लू गोलू गप्पा आणते.
बरं का आबा, तुला एक सांगायचं बरं का, तुम्हाला दोघाला एक सांगायचं.
हा हा हा.
आपल्या गावात आहे ना एक जण लय मरतोय बघ आपण.
कोण आहे?
हे आवडते तुम्हाला सांगतो.
मग अरे माझ्या कानात सांग, मी नाही बोलणार.
अरे तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला परत सांगतो मग.
मला सांगा की.
हा अर्धा बस सांग सांजा चाल.
बर बर.
ए सावकार
काय काय झालंय?
काय काय झालं? काय
काय झालंय?
संजय संजय संजय, नीट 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 नीट
काय झालंय?
सोड.
नीट उभा राहा, नीट उभा राहा.
नको नको, काय झालं सांगा तरी.
काय झालं? काय झालं? काय काय झालं?
ए अरे माझ्या हात उचलला ना तो, माझ्या हात उचलला ना संजय, माझ्या हात उचलला ना संजय.
अरे झालं काय? अरे झालं काय सांगा की. अरे
अरे संजय, संजय ते मारणार.
अरे धर की यार तुकाराम, धर त्याला. ए, धर.
थांब थांब थांब.
ए, अरे झालंय काय? झालंय काय मला सांगाय.
काय माझा पैसे खाऊन माझ्या हात उचलतोय. हा जगावले तुम्हाला इथं
अरे झालंय काय सांगायचं?
अरे गंडाला काय अरे हा
गावात मी. नीट उभा राहा,
काय झालं सांगा तरी.
गावातला पैसा झाला का तुला?
खलासच करतो तुला.
अरे झालंय काय पण? अरे
नीट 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 उभा राहा. काय झालं रे तुला?
नीट उभा राहा.
हा
काय झालं?
आबा हा नीट सांगा सावकाराला.
हा
पैशाला रानात माझ्याकडे तू
ए काय झालं?
का
यो.
हा
दुसऱ्याच्या बायावर डोळतो तो.
ए खरं काय?
हे काय बी म्हणाल ते पेताडा आहे गेले, काय त्याला कळतंय का?
हो राणी संग गोलू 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 गप्पा मारतो राणी संग, माझ्या बायको संग
हा तुला गोळी घाला लावतो पोराला सांगून बघ. अरे दह्याला गप्पा मारेन, पैसे दिल्यात मी. हा संजय नीट उभा राहा, नीट उभा राहा.
अरे अरे थांब थांब. अरे ऐकून घ्या.
गायला गप्पा मारतो का?
ए त्याला न्यारा घरी.
ए
त्याला न्या घरी, आता त्याचा पायच मोडील.
फाईट.
ऐकून घ्या माझं, ऐकून घेता का? आपल्याकडे काय मिटायचं नाही. तंटा अध्यक्ष आहे ना, त्यांच्याकडे आपण जाऊन मिटू.
संजय तू नीट राहा, सावकार हात उचललाय ना तुला.
ऐकून घे. नको.
अध्यक्षाकडे जाऊ,
बोट बोट करायचं नाही समजा अवघड
चल हे त्याला घेऊन जावा.
अध्यक्षाकडे चला.
कोणच करेल.
पैशाला माझ्याकडे येतोय, तुला सावकार दिसतोय, तुला बघतो गोळीत घालतो, तुला सुट्टी नाही आता देत.
अध्यक्ष ही काय चाललंय बघा की.
काय रे संजू, काय झालं?
अध्यक्ष, हे आपल्या गावाचा सावकार आहे का सावकार, त्याला नीट व्यवस्थित समजून सांगायचं.
हा, काय झालं? अरे पण झालं काय?
अहो दुसऱ्यांच्या बायावर वाईट नजर ठेवतोय.
काय आबा काय बोलताय, खरंय का?
खरं आहे, खरं आहे, खरं म्हणतोय.
खरं बोलताय ना?
हा हा हा,
2 मिनिटं थांबा.
घ्या हरामखोराला बोलून घ्या, जीवच मारतो एक एक.
सावकार
शांत बसा.
लवकर या तुम्ही घरी माझ्या, लवकर या.
मायला गोल गोल गप्पा मारतोय काय
अरे काय संजू, अरे बाबा थोडी दारू बिरू ना कमी कर ना.
काय आज थोडे जास्त झाले.
किती सांगितलं तर ते ऐकत नाही.
अरे जा झाली पण तुझ्या त्रास आम्हाला होतोय.
तुला गोळी टाकणार आहे डायरेक्ट.
ए, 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 शांत बस.
अध्यक्ष
आम्ही भांडण मिटा आलोय
इथं तंटामुक्ती अध्यक्ष आहे ना इथं, शांत बस.
थांब, आपण बोलू आता त्यांच्याशी बोलायचं.
गोळ्या घालतो काय?
आपण मारायचा काय संबंध होता?
सावकार काय झालं?
अहो त्याची बायको माझ्यात बांधीलच कामाला असते, आपण पैसे देतो मग त्या
हा,
खायचे वगैरे
संग बोलायला लागेल ना थोडंफार, का नाही बोलायचं? त्याचा झालाय गैरसमज. आता थोडंसं माझं बी चुकलंय बरं का, पण असं काय त्यांनी गैरसमज करून घेतलाय त्याबद्दल काय म्हणजे एवढं काय खास नाही.
जीवच मारतो तुला.
अरे पण सावकार तुमचं पण वागणं चुकीचं आहे ना सावकार.
बरोबर आहे,
अरे तुम्ही पैसे देता लोकांना म्हणून तुम्ही खरेदी केलेलं आहे का?
तसं नाही अध्यक्ष,
एवढा पैशाच्या जीवावर एवढा जोर नाही केला पाहिजे सावकार.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं,
तो बरोबर बोलतोय, त्याचं काय चुकतंय सांगा बरं. आणि तुमच्या ह्या घाण आदती ना सोडा सावकार.
बरोबर आहे.
आणि दोघांना व्यवस्थित सांगा तुम्ही.
नाही या घाण आदती तुमचं सोडा, नाही तर आम्हाला काहीतरी डिसिजन घ्यावा लागेल.
अहो अध्यक्ष, ती एवढं बी काय वाकाची गरज नाही, माझ्या पैशावर जागते ती, लागेल तेव्हा त्यांना पैसे देते.
ए
आता सांगितलं बाबा झाले ते थोडंसं चुकलंय माझं बी.
नीट बोलायचं.
सावकार
संजय तुला बघून घेतो बघ.
आम्ही बी करतो, एवढा लिमिट ठेवा थोडा, काहीतरी लिमिट ठेवा.
हे त्याला सांगा, त्यानं माझ्यावर हात उचललाय त्याला सांगा.
ए संजू, आता झगडे वगैरे काही करायचे नाही, एकदम शांत बसायचं. आणि याच्यानंतर सावकारकडे तुझी बाई कामाला जाणार नाही.
त्या बापल्याला सांग समजून.
त्याला मी बोललो सावकारशी आता, तुझी बाई याच्याकडे कामाला जाणार नाही.
पैशाचा माज आला, पैशाचा माज आला, पैशाचा.
आप्पा.
हा, नाही झोपवतो आम्ही, व्यवस्थित झोपवतो.
आणि व्यवस्थित झोपून द्या.
ए चला.
बरं का अध्यक्ष, त्याला काय त्याला लागल,
ए ए
ए सांगा.
त्याला लागल तेव्हा पैसे देतोय. 70-80 हजाराच्या उचल झाली.
बेवडे सावकार कुठे त्याच्या नादी लागता? गावाची प्रतिष्ठित व्यक्ती आहे तुम्ही.
पदरचं देऊन आमची आबरू घालवते ते.
आपणही नाही एवढं हे करायचं.
नाही, मी बोललो थोडंसं बरं का, आपण गैरसमज करून घेतो असं काय मी त्या भावनेनं नाही म्हणलो मी.
हे बघा सावकार, तुमच्या खूप गोष्टी कानावर आल्या आहे बायांबद्दल, तुम्ही थोडं व्यवस्थित हे करा.
अहो आपण सावकार आहे, व्यवस्थित असतो, फक्त आता आमचं बोलणंच नडतंय. आम्ही बोललो की ते मग वाईट वाटतंय त्यांना, असं होतंय.
कुठेही सावकारी दाखवायची का मग?
तर चला असू द्या, बाकी काय बघून घेऊ आपण. हा
बर ते बघा, ते याच्यानंतर माझ्याकडे ते झगडे बिगडे काही आले नाही पाहिजे.
काय तेव्हा ते आता पियलंय ती उद्या माझ्याच दारात येणार आहे ती.
ठीक आहे, जा.
सकाळी उठल्या उठल्या पैशाला येतोय ती.
चला ठीक आहे, हो या चला.
बरं येऊ का मग अध्यक्ष? हे चल बाळा, चल
आणि तू थोडा शांत राह.
चल.
हात उचलायचा ना होता फादरवर.
हाय अध्यक्ष आहे ते बघून.
चलायचं जाय.